थंडीचे दिवस चालू आहे. थंडीच्या दिवसात गरम गरम व्हेज मंचाव सूप कसं बनवायचं ते बघणार आहोत. नमस्कार, मी अमृता, तुमचं स्वागत आहे annapurna amruta YouTube चॅनलमध्ये. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल, तेल थोडं तापलं की त्याच्यामध्ये मी दोन चमचे बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे. ते थोडासा मिनिटभर परतला की त्याच्यामध्येच मी बारीक चिरलेला आलं घेतलेलं आहे. आल्याने टेस्ट छान येते सूपमध्ये. हे थोडंसं परतलं की त्याच्यामध्येच मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घेतलेल्या आहेत. ते थोडंसं एक मिनिटभर परतायचे. त्याच्यामध्येच अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, कांदा सतत हलवत राहायचा आहे, थोडासा कलर येऊपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. त्याच्यामध्येच अर्धी वाटी बारीक चिरलेले गाजर, ते थोडंसं परतून झालं की त्याच्यामध्ये आपण तीन चमचे बारीक चिरलेली शिमला मिरची घेतलेली आहे. ते एक मिनिटभर परतून घ्यायची. परतून झाली की त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. कोबी पण एक मिनिटभर परतून घ्यायचा. ह्या सगळ्या भाज्या परतून झाले की त्याच्यामध्ये कांद्याची पात घेतलेली आहे मी अर्धी वाटी, त्यातली थोडीच पात वापरणार आहे, बाकीची कांद्याची पात मी नंतर वापरणार आहे. ते टाकून झाले की ते पण एक मिनिटभर परतून घ्यायचे. अशा प्रकारे सगळ्या भाज्या परतून झाल्या की त्याच्यामध्ये मी दीड लिटर उकळलेलं पाणी घेतलेलं आहे. आता एक दोन ते तीन मिनटं हे गॅसवरती उकळून घ्यायचे. उकळी आली की त्याच्यामध्ये दोन चमचे मी सोया सॉस घेतले, त्यामध्येच एक चमचा रेड चिली सॉस, त्यातच एक चमचा टोमॅटो सॉस, एक चमचा विनेगर आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. एक मंद गॅसवरती दोन ते तीन मिनटं छान शिजून द्यायचे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मिरेपूड, हे छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाले की दोन ते तीन मिनटं त्याला उकळी घेऊन द्यायची. उकळी आली की त्याच्यामध्ये आपण कॉर्नचं पीठ ॲड करणार आहोत. इथे दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे पाणी ॲड करून हे छान मिक्स करून घ्यायचे. त्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात आणि एक छान पेस्ट तयार करायची. ही पेस्ट अशा प्रकारे तयार झाली की उकळलेल्या सूपमध्ये ओतायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे. हे सूप बारीक गॅसवरती सात ते आठ मिनटं असंच उकळत ठेवायचे, म्हणजे ह्या सूपला एक दाटसरपणा येतो. तर आपण फ्राईड नूडल्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. इथं मी शिजवलेले नूडल्स घेतलेले आहेत. खूप शिजवायचे नाहीत, असे मोकळे शिजून घ्यायचे. त्यातच मी चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे. मीठ ॲड करून झालं की हे मीठ छान नूडल्सला मिक्स करून घ्यायचे.
मिक्स करून झाले की त्यामध्ये एक दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर ॲड केलेलं आहे. ते ॲड करून झालं की कढईमध्ये मी तेल तापत ठेवले. तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्येच ह्या मी नूडल्स सोडल्यात. नूडल्स तळत असताना गॅस मोठाच ठेवायचा आहे, सतत वर खाली करत राहायचे. तर तुम्ही बघू शकता की छान कलर आलेला आहे नूडल्सला. तर अशा प्रकारे आपले हे नूडल्स तयार झालेले आहेत, एकदम क्रिस्पी. तर सात ते आठ मिनिटांनी बघू शकता की आपलं सूप छान उकळलेलं आहे आणि भाज्याही छान शिजलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि त्याला छान दाटसरपणा पण आलेला आहे. तर अशा प्रकारे आपले हे व्हेज मंचाव सूप तयार झालेलं आहे. तुम्हाला मी सर्व करून दाखवते. कलर पण छान आलेला आहे. थंडीच्या दिवसात असं गरम गरम व्हेज मंचाव सूप प्यायला भारीच वाटतं. तर त्यावरती मी गार्निशिंगसाठी कांद्याची पात वापरलेली आहे जी आपण ठेवली होती. वरती फ्राईड नूडल्स पण वापरलेत. तर अशा प्रकारे आपलं गरमागरम व्हेज मंचाव सूप तयार झालेलं आहे. धन्यवाद.